पंचवीस वर्षांपूर्वी जळगावच्या रेल्वे स्टेशनजवळच्या एका कचराकुंडीत एक लहान मुलगी सापडली. ती मुलगी जन्मानेच अंध होती, म्हणून तिच्या आई-वडिलांनी तिला टाकून दिलं होतं. ती कचराकुंडीत असताना मृत्यूच्या दारात होती, पण पोलिसांनी तिथून तिचा जीव वाचवला आणि तिच्या आयुष्याची खरी सुरुवात तिथूनच झाली. तिला अमरावतीच्या वझर इथल्या अंबादासपंत वैद्य स्मृती बालगृहात सांभाळण्यासाठी दिलं गेलं. इथल्या बालगृहाचे संचालक होते पद्मश्री shankarbaba papalkar. Papalkar यांनी तिला आपली लेक म्हणून स्वीकारलं आणि तिला नाव दिलं माला, आणि ती झाली mala papalkar. Shankarbaba papalkar हे मागच्या बऱ्याच वर्षापासून अनाथ आणि अपंग लेकरांचा सांभाळ करतात. त्यांनी अनेक पोरांना स्वावलंबी बनवून त्यांचं आयुष्य घडवलंय. मग त्यांच्याकडे गेल्यावर माला तरी कशी वेगळी राहणार होती? शंकरबाबांनी मालाला फक्त आश्रयच नाही दिला, तर तिला शिक्षणाची संधीही दिली, आत्मविश्वास दिला आणि स्वप्न पाहायलाही शिकवलं. त्यांच्या मार्गदर्शनाने मालाने आपलं शिक्षण सुरू केलं. पण हा प्रवास सोपा नव्हता. तिचं लहानपण हे बाकी पोरांसारखं अजिबात नव्हतं. तिला खेळता येत नव्हतं, जग दिसत नव्हतं, रंग ओळखता येत नव्हते. रोजच्या आयुष्यातल्या लहान लहान गोष्टींसाठी तिला इतरांवर डिपेंड राहावं लागायचं. पण तिने या गोष्टींचा कधी जास्त विचारच केला नाही. तिच्या डोक्यात एकच गोष्ट फिक्स होती, स्वतःचं आयुष्य घडवण्याची, स्वावलंबी बनण्याची आणि समाजात ताठ मानेनं जगायची. दृष्टी नसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या विशेष शाळेत म्हणजे डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालयात तिला ॲडमिशन मिळालं. तिथे तिने ब्रेल लिपी शिकली आणि आपला अभ्यास सुरू केला. माला अंध होती, पण तिला शिक्षणात गोडी निर्माण झाली. शाळा ही एकच गोष्ट अशी आहे की जी आपल्याला आपल्या पायावर उभी करू शकते, स्वावलंबी बनवू शकते, हे तिच्या लक्षात आलं. मालाने जिद्दीने शिकायला सुरुवात केली. तिने आपल्या शिक्षणात आणि अभ्यासात कधीच खंड पडू दिला नाही. रेग्युलर अभ्यास करून तिने आपल्या कमजोरीलाच आपली ताकद बनवलं. इथेच तिने आपली दहावी आणि बारावीही पूर्ण केली. बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तिने दोन हजार अठरामध्ये अमरावतीमधल्याच विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेमधून आर्टमध्ये डिग्री घेतली. ती इथेच थांबली नाही, तिने मास्टर्सही पूर्ण केलं. पण तिच्यासाठी ही उच्च शिक्षणाची पायरी वाटती तितकी सोपी नव्हती. दृष्टी नसल्यानं तिला अभ्यासासाठी स्पेशल इक्विपमेंट्सचा वापर करावा लागत होता. ब्रेल लिपी, ऑडिओ बुक्स आणि बाकी टेक्नॉलॉजीच्या मदतीने तिने तिचा अभ्यास पूर्ण केला. मालाला सरकारी नोकरी मिळवण्याची खूप इच्छा होती. सरकारी नोकरी मिळवून तिला स्वावलंबी व्हायचं होतं. त्यामुळे तिने एम पी एस सीची तयारी सुरू केली. पण सामान्य पोरांकडूनच एम पी एस सी निघत नाही, मग मालासाठी तर हे आव्हान कितीतरी पटींनी मोठं होतं. पण अडचणींचा विचार न करता तिने आपल्या अभ्यासात सातत्य कायम ठेवलं. मालाने M P S C group C परीक्षेची तयारी सुरू केली. shankarbaba papalkar आणि बालगृहातले बाकी कर्मचारी तिला कायम पुश करत होते, मोटिवेट करत होते. तिने रात्रंदिवस अभ्यास केला, ऑडिओ लेक्चर्स ऐकली, मॉक टेस्ट दिल्या आणि तिची परीक्षा पार पडली. तिच्या या मेहनतीला यश आलं. मे दोन हजार चोवीस मध्ये अंध असणाऱ्या मालाने एम पी एस सी परीक्षा पास होऊन दाखवली होती. पण हे तिचं एकटीचं यश नव्हतं. या यशात shankarbaba papalkar यांचाही तितकाच वाटा होता. मालाचा संघर्ष इथेच संपला नव्हता. काही अडचणींमुळे तिची पोस्टिंग रखडली गेली, पण या काळातही तिने धीर सोडला नाही. तिला पद मिळण्यासाठी काही महिने जावे लागले.
आणि आता शेवटी नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून तिची निवड करण्यात आली आहे. यामुळे येत्या काहीच दिवसात ती आता ऑफिस जॉईन करणार आहे. मालाचं कचराकुंडीपासून ते नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचं पोहोचणं हे फक्त तिच्यासाठी स्पेशल नाहीये, तर माला आज सगळ्यांसाठी एक मोटिवेशन म्हणून उभी राहिली आहे. तुम्ही तुमच्या मनात ठरवलं असेल तर कितीही मोठी अडचण सहज पार करू शकता. माला स्वतःच्या डोळ्यांनी हे जग पाहू शकत नाही, पण आयुष्याकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन तिने समाजाला आज दिलाय. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.